शाबास. वाळल्या लाकडावर लाकूड पडल्यासारखा आवाज यायला लागलेला आहे. दोन्ही पायाला निकॅप लावलेला राजाराम यमगर बिळाशीचा पैलवान आहे. मोतीबागला सराव करतो. हिंद केसरी गणपतराव आंदळकर यांचा पट्टा आहे. 1960 साली महाराष्ट्राला हिंद केसरी पद मिळवून देणारे गणपतराव आंदळकर 1962 ला इंडोनेशियाची राजधानी जाकार्ता इथं एशियाड गेम मध्ये भारताला 2 पदकं मिळवून दिली. गणपतराव आंदळकर आणि मारुती माने यांनी 27 ऑगस्ट 1962 ला इंडोनेशियाची राजधानी जाकार्ता इथं एशियाड गेम मध्ये 2 पदकं मिळवून दिली भारताला. आणि ते रेकॉर्ड अजून कोणी तोडलेला नाही या भारतामध्ये. 1963 ला गणपतराव आंदळकर यांना भारत सरकारनं अर्जुनवीर पुरस्कार देऊन सन्मानित केलं. गणपतराव आंदळकरांचा पट्टा हिरव्या लांगेचा, दोन्ही पायाला निकाप लावलेला राजाराम यमगर. तर तांबड्या लांगेचा पैलवान हा पारगावचा पैलवान आहे, सातारा जिल्ह्यातलं पारगाव, भोसले शाळेला सराव करतोय. मल्ल सम्राट विष्णुपंत सावडे यांचा पट्टा आहे.
शाबास रामभाऊ. टाका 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 टाका.
निकाल मारण्याचा प्रयत्न केला होता रामदास पवारनं, पण वाचलेला आहे राजाराम यमगर.
हात घ्या. रामभाऊ हात घ्या.
उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल मला विकास शेळके पैलवांना 100 रुपये बक्षीस दिलेला आहे. धन्यवाद विकास शेळके पैलवान, मी आपला आभारी आहे. रामदास पवारने कब्जा घेतला आहे. पारगावचा रामदास, नाथा पारगावकर, जिजा पारगावकर, मायपती पारगावकर, छोटा नाथा पारगावकर, जुन्या जनतेला माहिती असेल, सांगलीच्या भोसले शाळेचे पैलवान नाथा पारगावकर, मारुती माने, सांगलीच्या तरुण भारत ग्राउंडला कुस्ती झाली होती. जुन्या जनतेला आठवत असेल.
रामभाऊ हात घ्या.
नाथा पारगावकर, हजरत पटेल, दोन वेळा कुस्ती झाली होती सांगलीमध्ये. तर त्या पारगावचे पोरग लढायला लागलेला रामदास पवार पारगावकर. रामदासने कब्जा घेतलेला आहे भोसले शाळेच्या.